नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी चला आजच्या ब्लॉगला देखील आपण सुरुवात केली आणि सकाळी आता मस्त नाश्ता करते. नाश्त्यामध्ये आपण काय तर सँडविच खाणार होतो. चला आपण आता किचनमध्ये जाऊया, मस्त सँडविच देखील बनवून घेतले आहे. तर मंडळी इकडे सकाळी सँडविच खायचे म्हणून पाव देखील ब्रेड घेतलेले आपण, त्यानंतर कांदा कापून घेतला, टमाटर घेतले, काकडी देखील घेतले आणि इकडे आहे टमाटर कॅचअप आपला आणि इकडे टोस्टर जो की सँडविचसाठी आपल्याला. तर चला आपण देखील आपल्या नाश्त्यासाठी आता सँडविच बनवून घेऊया पहिल्यांदा. तर इकडे आपण देखील सँडविच मस्त बनवायला ठेवले आहेत. एकदम गॅस देखील आपण स्लो ठेवले, स्लो गॅसवरती मस्तपैकी होऊन देऊ आता. तर मंडळी इकडे आपले देखील मस्त सँडविच असे तयार झालेत आणि इकडे आपण घेतलं आहे टमॅटो कॅचअप, टमॅटो सॉस घेतलेला आहे. चला आता आपण देखील पहिल्यांदा खाऊन घेऊया. हे दिव्यांशी आणि दिव्यांशी तू कुठे चालते आता? हां मामाची, तर मामाची कालच जाऊन आले ना तू, मग काय तर सर्वांना हाय करा आता. चला बोला, या फिरायला तुम्ही कुठं? धबधबा? नाही धबधबा गेला आता. चला तर म्हणजे दिव्यांशीमध्ये धबधबे जायचे आणि आता धबधबे आपण काय जाऊ शकत नाही आता, धबधबे बंद झाले आता. कुठे झाले तू? हां धबधबा मग जा, धबधबा झाले. तर म्हणजे दिव्यांशी झाली धबधबा, जा जा जा. तर म्हणजे चला आता आपण देखील मस्तपैकी आता सँडविच खाल्लेले आहेत आणि आता आपण देखील कामावर जायला निघत आहोत. चला त्यापूर्वी तुम्हाला दाखवतो मस्तपैकी आता भाजी दुपारच्यासाठी मस्त आता मासे बनवले घेतलेत, नदीचे मासे. चला दाखवतो. हे तिकडे इकडे मासे आहेत मस्तपैकी, करवाळी बोलतात त्याला, जास्त मोठे छोटे छोटे आहेत. आणि इकडे देखील मस्त मासे आहेत. तर मंडळी तुम्हाला मासे देखील दाखवले दुपार जेवणामध्ये मस्त मासे आहेत आता. आणि तर मंडळी आता आपण पोहोचलो कशेळेमध्ये आणि आता जायचे आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये. त्याचं कारण देखील तुम्हाला सांगतो आता पुढे गेल्यानंतर काय झालं ते. आता थोड्याच वेळात आपण बाजारात देखील कशाच्या पोहोचणार. आता आपण गावामध्ये आहोत आणि गावामध्ये देखील आता बाजारात जाण्याचा रस्ता आणि इकडे आहे मंदिर कशेळेमधील. आणि आता पोहोचलो आपण बाजारामध्ये कशेळेच्या. पूर्णपणे बाजारच बंद आहे. हा एक कर्जत रस्ता, कर्जत साईडला जाणार रस्ता आहे आणि त्याच्या थोडा पुढे गेल्यानंतर आता आपल्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी रस्ता तुम्हाला दाखवतो मी. आणि ह्या साईडला तर जायचं सरकारी हॉस्पिटलकडे रस्ता जाणारा. आज लाईटी पण बंद आहेत रस्त्याच्या, पोलच्या लाईटी पण लावल्या नाहीत.
कोणी दिसत तर नाही आज. आता माझ्याबरोबर इकडं आहे सुभाष. सुभाषला घेऊन आलो मी पाठी. माझ्या कुत्रा चावला आहे आता सांगायचं म्हणजे तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर मी. कोण आहेत का बघूया आपण आधी. तर मंडळी आता आपण आहोत कशेळे सरकारी दवाखान्यामध्ये, ग्रामीण रुग्णालयामध्ये, आणि कुत्रा देखील माझ्या चावलेला आहे. तर मी तुम्हाला आता थोड्या वेळानंतर दाखवतो. माझी ट्रीटमेंट झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो, इंजेक्शन मारल्यानंतर तुम्हाला दाखवतो कुत्रा कुठे चावला ते. बसणार होता. तर मंडळी चला आता आपलं देखील हॉस्पिटलमध्ये काम झालं आहे दवाखान्यातला, आणि तुम्हाला आता घरी गेल्यानंतर दाखवतो मी कुत्रा कुठे चावला ते देखील. बऱ्यापैकी कुत्रा चावलेला आहे. तर चला आता आपण थेट आता डायरेक्ट घरी भेटूया. गाईज इकडे आपल्या कुत्रा चावलेला आहे, कुत्र्याचा मालक हा आहे. आता
कुत्र्याच्या जाऊन एवढा काय
हा तो सांगतोय कुत्र्याचा चाव म्हणून, आणि हे सर्व मला बघायला आलेत. श्याम पण आलेले आहे बघायला. सर्व बघायला आले आहेत. इकडे बघ सुभाष नको, इकडे सचिन, हां सर्व बघायला आले तुम्हाला कुत्रा चावल्यामुळं. तर तुम्हाला दाखवतो थोडं कुठं चावलाय कुत्रा तो. तर हे बघा मंडळी कुत्रा कुठे चावलाय, भरपूर ठिकाणी चावलाय. इकडे देखील भरपूर दात लागले, त्यानंतर इकडे देखील लागलेत, असे बरेचसे दात लागले, जवळ 5 ते 6 दात लागले. बऱ्यापैकी काम झालेलं आहे आपलं. रात्री झालं म्हणजे आपण रात्री दवाखान्यात जाऊन आलो हॉस्पिटलला. तर मंडळी आता दुसऱ्या दिवशी आपण ब्लॉग चालू केलेला आहे आणि तुम्हाला तर दाखवलं आहे, रात्री देखील कुत्रा चावला माझ्या, आणि मी हॉस्पिटलमधून देखील रात्री जाणार. त्यानंतर ब्लॉग देखील जास्त काही शूट केलं नाही. तर चला आता देखील परत इंजेक्शन घ्यायचे, तर त्याच्या आधी आता मी देखील कशेला जायला निघालो सरकारी हॉस्पिटलमध्ये. चला आता आपण देखील जाऊया. तर आपण देखील आता डायरेक्ट कशेला सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊया. इकडं कार्तिक कार्तिक काय खातो, कुरकुरे खातो. दाखव रे कुरकुरे तो कसं आहे मला मला दिला. आणि हे कोण, तो नाव काय का सांग? सायली. सायली करते सायली. इकडं आमची दिव्यांची आता चला मी जाऊ का? तर चला म्हणजे आता मी देखील जायला निघतो कशेलला, आणि कशेलमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचे. चला तिकडून आल्यानंतर तुम्हाला भेटतो आता. चला, आता सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊया, तुम्हाला देखील मी कशेलला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता परत एकदा आलो आहे आपण मस्त सरकारी हॉस्पिटलमध्ये. चला आता आपण देखील आलो आहे कशेल येथील सरकारी हॉस्पिटलमध्ये. तर चला आता आपला देखील दवाखान्यामधील काम झालं आहे. कशेल येथील सरकारी दवाखान्यात आहोत आपण आता. पाठीमागे तुम्ही बघू शकता किती मोठा आहे हॉस्पिटल, आणि आपलं देखील काम झालं आहे. चला आता आपण देखील जाऊया पेट्रोल पंपावर जायचे आपल्याला पेट्रोल टाकायचे पहिल्यांदा, त्यानंतर आपण बाजारात जाऊया. इकडे आहे पेट्रोल पंपाकडे जाणार रस्ता. चला आता कर्जत जाणार देखील रस्ता समोरच आहे, आणि आता आपण चालू आहोत पेट्रोल पंपावरती. चला आता आपलं देखील पेट्रोल टाकून झालेलं आहे, आणि आता आपण जाऊया बाजारामध्ये.
तर मंडळी इकडे आहे पुढे कशाले बाजार, आठवडी बाजार गुरुवारी असतो. इकडे आपली लालपरी, कर्जत ते मुरबाडला जाणारी गाडी लालपरी आपली बस. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला दिसलेली आहे लालपरी. तर मंडळी आता पोहोचलो आपण अंजप फाट्यावरती आणि आमच्या गावाकडे जाणार रस्ता हा. चला आता आपण देखील थोड्याच वेळानंतर आपण देखील घरी पोहोचणार आहोत. इकडे आमचे भाऊजी, चला चला आपल्या भाऊजींकडे देखील जायचे. भाऊजींच्या घरी देखील 21 दिवसाचा गणपती आहे, तर आपल्याला देखील घरी जायचे त्यांच्या. तर आताच घरी आलेलो आहे हॉस्पिटलमधून आणि 2 इंजेक्शन दिले आहेत, म्हणजे की 2 डोस देखील दिले आहेत मला. आणि आता बोललो आहे मला जसं की 30 तारखेला बोललो आहे आणि त्यानंतर हे पुढच्या महिन्याची 21 तारखेला देखील जायचे परत मी. आणि गर्दी देखील खूप असते सरकारी हॉस्पिटलमध्ये कसले येते, कारण का तर सुविधा खूप छान येते तिथे, त्याच्यामुळं गर्दी देखील खूप असते. आणि बरेच आणि त्यानंतर आपण रात्रीचे गेलो होतो त्या दिवशी, त्याच्यामुळं आपल्याला पेपर नव्हता काढला आपण, तर आज देखील पेपर काढायला लागला मला. आणि आताच घरी आलो आहे मी आणि तुम्हाला दाखवतो जखम देखील बऱ्यापैकी माझी व्यवस्थित झाली आहे. तर इकडे आपली जखम देखील व्यवस्थित झालेली आहे. आणि सांगायचं म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये कसे येते दातांचं देखील काम केलं जातं. त्यानंतर जसं की आपण मानाचं हाडांचं ते देखील डॉक्टर तिथे असतात. तर एवढी सुविधा आहे सरकारी हॉस्पिटलमध्ये. नक्कीच कोणाला जायचं असेल तर तिथे जाऊ शकता तुम्ही देखील. अरे काय का तर म्हणाले इकडे कोणाला असं वाटेल की संध्याकाळची वेळ झाली, परंतु संध्याकाळची वेळ नाही. आणि पावसाने जोर केल्यामुळे जास्तच पाऊस पडायची शक्यता आहे, त्याच्यामुळे असं झालं आहे वातावरण एकदम पावसाने जास्त कालू केलं आहे. आणि तुम्हाला पाडते का गं हे? मला पाडते बघा. हा इकडं अमोल देखील कुठे जायला निघाला आहे मस्तपैकी, आता ऑफिसच्या कामानिमित्त जायला निघाला तो देखील. चला ये, चला अमोल देखील गेला आता. इकडे आमचे भैया शेड आलेले आणि तिकडं मस्तपैकी श्याम आहे. कुठं फिरतो? पाऊस देखील पडतोय, वीज देखील चमकत आहे आणि ढगांचा आवाज देखील होत आहे. तुम्ही देखील आता पावसाचा आनंद घ्या थोडाफार.
आहे. हे बघा, विजा देखील भरपूर चमकतात. गडगडाचा आवाज देखील येतो बघा. ढगांचा आवाज किती येतो गडगडाचा, भरपूर येत आहे. तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवला माझ्या कुत्रा चावला होता. त्यानंतर मी रात्रीचेच ताबडतोब कसेल येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन इंजेक्शन देखील घेतला, जे काही ते डोस असतात ते देखील घेतलं आणि खूप छान अशी सुविधा देखील आहे, उपचार ताबडतोब केले जातात. आणि चला आता बाहेर देखील पाऊस पडत आहे आणि तर आता आपण देखील ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.